पुणे इथल्या कार्यक्रमात युसुफ शेख यांना आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
मराठी पत्रकार संघाच्या वतीनं तेवीस जून रोजी दुपारी एक वाजता पुणे येथील सिम्बायोसिस विश्वभवन सभागृह इथं आदर्श पत्रकार पुरस्कार वितरण समारंभ पार पडला. यामध्ये दिव्य मराठीचे वरिष्ठ पत्रकार मोहम्मद युसुफ शेख यांना आदर्श पत्रकार पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. मराठी पत्रकार संघाच्या वतीनं नेशन फर्स्ट या सामाजिक उपक्रमाबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान सोहळा तसंच आदर्श पत्रकार पुरस्कार वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सिम्बायोसिस विद्यापीठाचे संस्थापक शांताराम मुजुमदार, मंत्री चंद्रकांत पाटील, डॉक्टर किरण ठाकूर, ज्येष्ठ संपादक विजय बाविस्कर, ज्येष्ठ संपादक सुनील माळी, भावेश शिंगोटे, सुशील जाधव, आनंद रेकी आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रस्तावना मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष किरण जोशी यांनी केली. ज्या सैनिकांनी देशासाठी आपल्या शरीराचा अवयव गमावला अशा सैनिकांचा सन्मान करण्यात आला. यानंतर पत्रकारांचा सन्मान सोहळा पार पडला. सूत्रसंचालन संदीप चव्हाण यांनी केलं.